सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश दिशादर्शक असतात, ते ऐकले गेले पाहिजेत. मात्र आज राहुल नार्वेकर यांनी जो निकाल दिला आहे ते निर्देश पायदळी तुडवले. आमच्या मागे महाशक्ती आहे, आम्ही सर्वोच्च न्यायालयालाही जुमानत नाही हेच आजच्या निकालाने दाखवून दिलं आहे. त्यांनी अपात्र कुणालाच केलं नाही. आमची घटना ग्राह्य धरत नसाल तर आम्हाला अपात्र का केलं नाहीत? शिवसेना कुणाची हे महाराष्ट्रातलं लहान मुलंही सांगेल. मात्र निर्णय देताना त्यांचा पायाच चुकला आहे. निर्लज्जपणाचा कळस राहुल नार्वेकरांनी गाठला आहे. शिंदे गटच खरी शिवसेना आहे, असा महत्त्वपूर्ण निकाल विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिला. तसंच शिंदे गटाच्या आमदारांना पात्र ठरवलं आहे. त्यामुळे आगामी निवडणुका ठाकरे गट कोणत्या चिन्हावर आणि पक्षनावावर लढवणार हा प्रश्न उपस्थित झाला आहे. यावरून उद्धव ठाकरेंना पत्रकारांनी प्रश्न विचारला असता त्यांनी संतापून उत्तर दिलं.
होता का? कारण तुम्ही काल पण म्हणाला होता की येऊ असाच निर्णय काहीतरी येऊ शकतो, मिली भगत आहे. मी अनेक अध्यक्षांवरती आरोप पण केले होते. हा निर्णय खरंच
आरोप नव्हते केले, मी सत्य सांगितलं होतं. ते जाऊन भेटले हा माझा आरोप नव्हता, हे सत्य आहे. हे दोन वेळा आरोपीला जाऊन भेटले हा माझा आरोप नव्हता, हे सत्य आहे.
भरत गोगावलेंची आणि एकनाथ शिंदेची, भरत गोगावले हे प्रतोद म्हणून आणि एकनाथ शिंदे गटनेते म्हणूनच मान्यता जी आहे ते अध्यक्षांनी दिलेली आहे याच्यामध्ये, आणि सुप्रीम कोर्टामध्ये हे उलट दिसलं होतं. याकडे कसं पाहताय तुम्ही? भरत गोगावलेंची प्रतोद म्हणूनच नियुक्ती आहे आणि एकनाथ शिंदे
म्हणजेच काय की त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचा अपमान केलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट शब्दात सुनील प्रभू आणि अजय चौधरी यांची नेमणूक ग्राह्य धरलेली आहे. सर्वोच्च न्यायालय काही कळत नाही असं यांचं म्हणणं आहे का?
आणि तुम्ही
त्याच्यामुळे काय झालेलं आहे की यांनी नस्तीबाला स्वतःच्या अंगावरती ओढून घेतलेली आहे.
तुम्ही
आमचं काही बिघडलेलं नाहीये, जनताच पेटून उठलेली आहे आणि जनता हा अन्याय मान्य करणारच नाही. आम्हाला हा निकाल अमान्य आहे, आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाणार आहोत.
तुम्ही घटनेत बदल केलेत असंही ते म्हणतात. या सगळ्या याच्यामध्ये की नियमबाह्यपणे घटनेत बदल केलेत असंही त्यांनी म्हणतात.
म्हणजे काय बदल केले आम्ही?
की जे अगोदर
आम्ही ज्या वेळेला घटना जी काही दिली ती घटना निवडणूक आयोगाकडे दिलेली आहे. आणि जसं आमच्यामध्ये पक्षाध्यक्ष हा आहेत प्रमुख, पूर्वी शिवसेना प्रमुख होतं, मी शिवसेना पक्षप्रमुख केलं कारण शिवसेना प्रमुख एकमेव, त्या पलीकडे शिवसेना प्रमुख नाही कोण होऊ शकत. आणि ही आमच्या पक्षाची मांडणी आहे. आम्ही जर का ती घटना मान्य हे कोण ठरवणार आहे? कारण निवडणूक आयोगाने त्या काळातले, आत्ताचे नाहीये, आम्हाला मान्यता दिलेली आहे. 2013 साली जेव्हा मी पहिल्यांदा शिवसेना प्रमुखांच्या नंतर पक्षप्रमुख झालो ती घटना आम्ही दिलेली आहे, 2018ला दिलेली आहे. तर हे कोण टिकोजीराव मध्ये बोलणार आहे?
भरत गोगावले असं म्हणतात की आम्हाला अगोदर
जाऊ द्या, भरत गोगावलेना जरा तरी एक दिवसाचं तरी मंत्रीपद लाभेल असं त्यांना वाटतं, त्याच्यामुळे तो विषय सोडा, ते सोडा.
साहेब.
उद्धवजी,
त्यांचं जॅकेट फुकट चालले, मापं बदलायला लागली.
पक्ष लढाई शिवसेना सर
हिंदी में बता दीजिए, एक बार हिंदी में बता दीजिए सर, एक बार
एक एक थांबणार आता हिंदीमध्ये. हा, बोलिये.
सर, मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया आलेली आहे.
हिंदी में बता दीजिए.
हाँ सर, हिंदी.
मुख्यमंत्री प्रतिक्रिया आलेली आहे की घराणेशाही मोडीत काढली.
ते ते नाही नाही, मुख्यमंत्री हे काय म्हणायचं त्याला, त्याला काय शब्द येते, चुकी म्हणजे सुप्रीम कोर्टाने तर त्यांना चुकीचंच ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे ते त्यांची प्रतिक्रिया ही पण तशीच आहे, केराच्या टोपलीत टाकण्याची.
सर,
पण ऐक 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 ऐक, त्यांना असं वाटत असेल घराणेशाही मोडीत काढली तर त्यांची गुलामशाही सुरू झालेली आहे. हे गुलाम आहेत, गुलाम.
उद्धव जी, हिंदी में बता दीजिए, डिस्क्वालिफिकेशन का जो है वो रिजल्ट आया, डिस्क्वालिफिकेशन का वर्डिक्ट आ चुका है.
साहेब,
स्पीकर नार्वेकर जी ने किसी को भी डिस्क्वालीफाई नहीं किया है, क्या कहना चाहेंगे?
<laughs> मतलब उनको, मुझे ऐसे लगता है कि जो जिम्मेदारी दी गई थी वो उनके समझ में नहीं आई. मामला सीधा था, डिस्क्वालिफिकेशन का था और इसलिए हम सुप्रीम कोर्ट में गए थे और सुप्रीम कोर्ट ने एक फ्रेमवर्क दिया था, क्या होना चाहिए, कैसे होना चाहिए. और सुप्रीम कोर्ट ने हमारा व्हिप सुनील प्रभु और गुट का नेता अजय चौधरी, उसको उनकी जो हमने नियुक्ति की थी वो मान्य की थी. तो सुप्रीम कोर्ट ने कहा था कि इस फ्रेमवर्क में आप देखो कि उस दिन क्या था, तो उन्होंने वो छोड़कर नई अदालत उन्होंने की और सुप्रीम कोर्ट से भी कुछ अलग, या ऐसे उनको लगता है कि इतनी महाशक्ति उनके पीछे है कि सुप्रीम कोर्ट भी हमारा कुछ उनका कुछ बिगाड़ नहीं सकती. और ये तो अन्याय नहीं, उनकी समझ के बाहर का ये शायद डिसीजन था या ऊपर से जो आया वो उन्होंने किया है. और इसलिए मैंने कल प्रेस में कहा था कि ये इनकी मिलीभगत है. अब देखना ये होगा कि प्रजातंत्र की हत्या तो इन्होंने फिलहाल तो की है, सुप्रीम कोर्ट में ये टिकेगा नहीं, लेकिन क्या ट्राइब्यूनल सुप्रीम कोर्ट से भी ऊपर है या नहीं है, या सुप्रीम कोर्ट ही सुप्रीम है, वो अभी देखना होगा. देश में प्रजातंत्र रहेगा कि नहीं रहेगा, मैंने कई बार कहा है, जब हमारी दसरा रैली थी उस वक्त भी मैंने कहा था हमारे बारे में चलो 20 साल के बाद दे दो फैसला, हमें मंजूर है, लेकिन इस देश में डेमोक्रेसी रहेगी कि नहीं रहेगी, तो इन्होंने इनका मानना ऐसे कि नहीं रहनी चाहिए. लेकिन अब दूसरा सवाल आया है कि सुप्रीम कोर्ट भी रहेगा कि नहीं रहेगा या ऐसे ट्राइब्यूनल उसके ऊपर रहेंगे. तो अभी सुप्रीम कोर्ट के ऊपर सारी आशा है और जनता को तो ये फैसला मंजूर नहीं है.
नहीं, दो चीजें इसमें है.
Sir, Uddhav sir,
राष्ट्रीय कार्यकारिणी को ही गटनेता को निकालने का अधिकार होता है, ऐसा राहुल नार्वेकर ने कहा. ये पहला सवाल आपकी घटना में क्या कहा गया है? और 2018 की जो संविधान है वो आपने प्रोड्यूस नहीं किया था.
ठीक है, लेकिन पहले जो गद्दार है वो राष्ट्रीय कार्यकारिणी हो ही नहीं सकती और इसलिए तो हम सुप्रीम कोर्ट में गए. मतलब जिसने डाका डाला वही कह रहा कि ये मेरा घर है.
सर, आगे की लड़ाई किस तरह से लड़ेंगे आप?
दूसरा, 2018 की घटना आपने जीती.
आगे की लड़ाई क्या सिर्फ कानूनी होगी या और भी कुछ, कैसे लड़ेंगे?
नहीं, देखो, इनका जो प्रयास है वो सिर्फ समय निकालना है, समय निकालना है. और मैंने जैसे पहले कहा कि एक तो पक्षांतर, जो पक्षांतर होता है, पक्ष बदली करने का कानून है, उसको अधिक मजबूत करना चाहिए था. इन्होंने तो खुलेआम राजमार्ग बना दिया, क्योंकि उनको खुद को अनुभव है और शायद वो उनका आगे का रास्ता साफ कर रहे हैं, आगे भी कुछ और पक्ष में जाना चाहते होंगे शायद.
तर ज्या पद्धतीने आपण बघतो की सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणीमध्ये जवळपास वर्षभर गेलं आणि त्याच्यानंतर आता राहुल नार्वेकरांनी अध्यक्ष म्हणून वर्षभर काढलेलं आहे, तर
वर्षभर काढलं आणि ते सुद्धा सुप्रीम कोर्टने जर का त्यांना जर मुदत दिली नसती तर त्यांनी आणखीन म्हणजे जोपर्यंत
पण तुम्ही कधीपर्यंत हे चालू राहणार असं वाटतं तुम्हाला?
उद्या उद्या तात्काळ तुम्ही
नाही, मला एवढंच आहे म्हणून मी सुप्रीम कोर्टला विनंती करतोय की आपल्यासमोर या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत.
हा जो सत्ता संघर्ष
आपण सगळ्या गोष्टी ऐकून यांना स्पष्ट शब्दात आदेश दिले होते की या तारखेला सुनील प्रभू आणि हे होते, त्या दिवशी काय परिस्थिती होती ती बघा आणि तसा तुम्ही निर्णय घ्या. तो न घेता त्यांनी त्याच्या बाहेर जाऊन प्रोसिजर बघितली, घटना ये ते ते त्या दिवशी व्हीप कोणाचा होता, कारण जर तुम्ही मग काय चोरलं, मग चोरलत काय तुम्ही? आणि आजही माझं असं म्हणणं आहे की या लोकांमध्ये हिंमत नाहीये, स्वतःच्या ताकदीवरती स्वतःच्या वडिलांच्या नावावरती हे मतं मागू शकत नाहीत, म्हणून त्यांना माझा पक्ष आणि माझ्या वडिलांचा चेहरा लागतो. ह्यांना हे काय मर्द नाहीयेत, हे गद्दार आहेत.
या उद्या ह्या निकालाला तुम्ही
सर, सवाल ये है कि आप सिर्फ कानूनी लड़ाई की बात कर रहे हैं, क्या जनता के बीच में भी जाएंगे, जमीन पे भी लड़ेंगे या कैसे
सर, विधानसभा क्यों हुआ है?
जरूर जनता के बीच में हम तो जा ही रहे हैं. जैसे आज भी आज इधर कोल्हापुर में उस तरफ है, मैं भी 23 तारीख को नासिक जा रहा हूँ, 22 तारीख को कालाराम मंदिर में जा रहा हूँ, उसके पहले भी कहीं जाऊंगा, बाद में जाऊंगा. हम तो जनता में रहे हैं, जनता में रहेंगे, जनता और जनता के लिए, जनता के साथ लेकर, जनता को साथ लेकर हम लढेंगे. त्यांचं म्हणजेच ते देवेंद्र फडणवीस सुद्धा सुप्रीम कोर्टाचा अपमान करतायत, कारण सुप्रीम कोर्टाने त्यावेळेला जे सगळं म्हटलं होतं की राज्यपालांनी केलेल्या कारवाया सगळ्या चुकीच्या होत्या, सगळं काही चूक होतं आणि केवळ एक नाईलाज म्हणून त्यांनी यांना मान्यता दिली होती. म्हणजे हे सगळं बाद झालेलं सरकार आहे.
तुम्ही सर्वोच्च
सर, एका
ठीक आहे, मला असं वाटतं की एवढं पुरे आहे.
न्यायालयाच्या निकाल
पुढची लढाई.
पुढची लढाई.
पुढची लढाई लढणार आणि आम्हाला खात्री आहे की अजूनही सर्वोच्च न्यायालय हे निपक्षपातीपणाने जनतेला, लोकशाहीला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.